नमस्कार, मी हर्षदा आणि स्वागत करते तुमचं हर्षदास किचनमध्ये. तर आज मी तुम्हाला अशी एक भाजी दाखवणार आहे जी ढाब्यावर मिळते तशीच, पण मजेची गोष्ट म्हणजे ती आपण कुकरमध्ये फक्त दोन शिट्ट्यांमध्ये तयार करणार आहोत. अगदी झटपट कमी वेळेमध्ये ही बनवून तयार होते. तर ती आहे अख्खा तुरीची ढाबा स्टाईल भाजी. तर खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अख्खी तूर मी काल रात्री भिजवून ठेवली होती, त्यामुळे भाजी कुकरमध्ये झटपट आणि अगदी ढाबा स्टाईलसारखी मऊ एकदम परफेक्ट तयार होते. आणि हो, हे बघा, मी टोमॅटोच्या ऐवजी आमच्याकडे गावाकडे मिळणारं हे छोटंसं टोमॅटोसारखंच दिसणारं आहे, पण हे टोमॅटो नाही आहे, याला आम्ही भेद्रे म्हणतो. तर तुमच्या गावातही असं काही मिळतं का, किंवा मिळत असेल तर तुम्ही त्याला काय म्हणता कमेंटमध्ये नक्की सांगा. बारीक चिरलेला कांदा, कसुरी मेथी, कढीपत्ता, अद्रक लसूण पेस्ट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर हे आपल्याला लागणार आहे. सुक्या मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे काळा मसाला, लाल तिखट, हळद, धने पावडर, गरम मसाला आणि हा घरगुती आपला कोणताही बेसिक मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. जिरे आणि मोहरी आपल्याला लागणार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण कुकरमध्ये अगदी झटपट ही भाजी तयार करणार आहोत. तर कुकरमध्ये मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल नेहमीच्या भाजीपेक्षा मी थोडंसं जास्त घेतलेलं आहे, त्याने टेस्ट खूप छान येते. यामध्ये घालायचे आहे जिरे आणि मोहरी, अद्रक लसूण पेस्ट, कढीपत्त्याचे पाने आपल्याला घालायचे आहे. यानंतर घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा घातल्यानंतर लगेचच यामध्ये मी भेद्रे घालणार आहे. आता तुमच्याकडे जर भेद्रे नसतील तर याऐवजी तुम्ही टोमॅटो घातले तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे. थोडीशी कोथिंबीर मी आधी घालणार आहे, बाकीची मी नंतर घालणार आहे. यामुळे टेस्ट खूप छान येते भाजीला. आणि अगदी थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. उरलेलं चवीनुसार मीठ मी नंतर परत भाजीमध्ये घालणार आहे. यावरती मी झाकण ठेवलेलं होतं, बघू शकता. आता हे सर्व मॅश करून घ्यायचं आणि यानंतर आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. मगाशी जे जे सर्व मी सुके मसाले दाखवलेले होते ते सर्व यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा सर्व मसाला परतवून घ्यायचा. आता यामध्ये भिजवलेले अख्खे तूर घालायचे आहेत. आता सर्व तूर यामध्ये घातल्यानंतर ही सर्व भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायचा तो मसाला सर्व. आणि यानंतर आपल्याला यामध्ये हवं तेवढं पाणी घालायचं आहे. अगदी जास्त पाणी घालायचं नाही, ही भाजी थोडीशी घट्टसरच असते, एकदम पातळ ही भाजी नसते. पण तुम्हाला खरं सांगायचं का, माझ्याकडून पाणी थोडंसं टाकताना एक्स्ट्राच झालं, पण काही हरकत नाही, ती शिजल्यानंतर घट्ट होते. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि हो, तुम्हाला जर जास्त पातळ तुमच्याकडून भाजी झालेली असेल तर त्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट घाला.
आता यामध्ये कसुरी मेथीसुद्धा मी घातलेली आहे, त्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. आणि यामध्ये मी एक चम्मच तूप घातलेलं आहे. तुपाने खूपच छान अशी टेस्ट येते, तुम्ही नक्की घालून बघा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आपण अगोदरसुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे. आता ही सर्व भाजी एकजीव करून घ्यायची, छान अशी मिक्स करून घ्यायची आणि झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता इथे तीन शिट्टी झालेली आहे. बघू शकता आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. खूपच छान असा कलर आलेला आहे, बघू शकता सुगंधसुद्धा खूपच छान असा येत आहे. ही बघा मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. माझ्याकडून आज थोडीशी पातळ झाली भाजी, पण घरची ढाबा स्टाईल चव मात्र एकदम मस्त आली आहे. तुम्ही बनवताना पाणी आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन रेसिपीजसाठी Harshada's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.